हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही सिम्पल ब्रिदिंग टेक्निक शिकवणार आहे की ज्या तुम्ही नियमितपणे फॉलो करू शकता, त्याचा सराव करू शकता, ज्याचा खूप चांगला फायदा होतो. जर तुम्हाला अँगर इश्यूज म्हणजे पटकन राग येत असेल किंवा चिडचिड होत असेल, त्याचप्रमाणे एन्झायटी इश्यू असेल म्हणजेच भीती वाटत असेल कोणत्याही गोष्टीची, तर तुम्ही ह्या ब्रिदिंग प्रॅक्टिसेस नक्की नियमितपणे प्रॅक्टिस करू शकता. तर सगळ्यात पहिली ब्रिदिंग प्रॅक्टिस आहे ती म्हणजे डीप ब्रिथिंग. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कुठलीही अचानक एखादी गोष्ट आपल्याला समजली, वॉटेवर असेल, आनंदाची असेल किंवा दुःखाची असेल, तर आपल्या श्वासावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. त्यामुळे आपण आपल्या श्वासाकडे लक्ष देणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि आपल्याला डीप ब्रिथिंगमुळे त्याचा खूप छान फायदा होतो. सो डीप ब्रिथिंग करताना किंवा कोणतीही ब्रिथिंग टेक्निक करताना पाठीचा कणा हा नेहमी आपल्याला ताटच ठेवायचा आहे. So just keep your spine straight. दोन्ही हात आपल्याला कप करून आपल्या गुडघ्यावर ठेवायचे, डोळे बंद ठेवायचेत आणि तुम्हाला जेवढा नाकाने दीर्घ श्वास घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि नाकानीच आपल्याला श्वास सोडायचा आहे. आपण याचे 5 काउंट्स करू शकतो, 5 आवर्तनं. ओके, सो आता मी 3च काउंट्स केलेले आहेत, पण अशा प्रकारे तुम्ही 5 किंवा 10 जेवढे तुम्ही छान याचे काउंट्स कराल अगदी मन लावून, तेवढं आपल्या शरीराला जास्तीत जास्त ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि आपल्याला खूपदा भीती वाटते किंवा दम लागलेला असतो ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. कारण तुम्ही नोटीस करा की खूपदा आपण एवढे रेस्टलेस असतो, म्हणजे फक्त शरीरानेच नाही, म्हणजे फक्त मी एका ठिकाणीच बसू शकत नाही असं नाही, तर आपलं मनसुद्धा एवढं चलबिचल असतं ना की आपण जेव्हा आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करतो तेव्हा ऑटोमॅटिक आपण एकदम शांत होऊन जातो. त्यामुळे डीप ब्रिथिंगचा सराव नक्कीच तुम्ही नियमित करू शकता. सेकंड प्रॅक्टिस आहे ती म्हणजे इक्वल ब्रिथिंग. आता इक्वलच्या शब्दातच तुम्हाला अर्थ समजतोय की समान. फॉर इन्स्टन्स, मी जर श्वास घेताना 4 काउंट्स मनातल्या मनात मोजतोय तर श्वास सोडताना सुद्धा मला 4 काउंट्स ठेवायचे आहेत. यामध्ये पण नाकाने श्वास घ्यायचा आहे, नाकाने श्वास सोडायचा आहे, अशा प्रकारे. ओके, मी सध्या तुम्हाला हाताने दाखवतोय काउंटिंग समजण्यासाठी, पण ऑफकोर्स हे आपल्याला मनामध्येच करायचं आहे. अगेन याच्यामध्ये प्रत्येकाची ब्रिदिंग कपॅसिटी ही वेगळी असते. खूपदा असं होतं, म्हणजे मी प्रेग्नन्सी बॅचमध्ये शिकवत असताना तर हे खूप डिफिकल्ट होतं, कारण स्टुडंट्स असं म्हणणं असतं की नाही सर, म्हणजे 4 counts is also very difficult for us, so तुम्ही 2 काउंट्स ठेवू शकता, पण जे काही ठेवणार आहात ते इक्वल ठेवा. फॉर इन्स्टन्स, मी 2 काउंट इनहेल करताना ठेवतोय, 2 काउंट्स एक्झेल करताना ठेवतोय, 4 counts inhale, 4 counts exhale. So it should be equal, that's it. So आपण आता सध्या 4 काउंट्सनी करूया. मी हात म्हणजे काउंटिंग दाखवतोय माझ्या बोटांनी.
सिम्पल. सुरुवातीला थोडं डिफिकल्ट जातं, पण ग्रॅज्युअली आपल्याला जशी सवय होते तसा यासुद्धा प्राणायामाचा, प्राणायाम इन the sense की या ब्रिदिंग टेक्निकचा आपल्याला खूप छान फायदा होतो. आणि थर्ड टेक्निक आहे ती म्हणजे रिलॅक्स ब्रिदिंग. ही सगळ्यांना खूप आवडते, कारण हे करताना खूप मजा येते, एकदम खरंच रिलॅक्स वाटतं, जसं त्याचं नावच आहे. सो रिलॅक्स ब्रिदिंगसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला राईट हँड आपल्या हार्ट सेंटरवर ठेवायचा आहे, लेफ्ट हँड मी माझ्या पोटावर ठेवला आहे. ओके, यामध्ये मला नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने श्वास सोडायचा आहे. त्यामुळे ना म्हणजे खूपदा असं वाटतं की अरे माझ्या शरीरातली सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या अशा मी एक्झेल आउट करतो आहे. त्यामुळे ही प्रॅक्टिस खूप जणांना आवडते. सो आपल्याला मी म्हटलं जसं सिम्पल पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, राईट हँड हार्ट सेंटरवर ठेवायचा आहे, लेफ्ट हँड मी माझ्या पोटावर ठेवला आहे, नाकाने श्वास घ्यायचा आहे आणि तोंडाने श्वास सोडायचा आहे. याचंसुद्धा तुम्ही 5 टाइम्स अशी प्रॅक्टिस करू शकता. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे डीप ब्रिदिंग, इक्वल ब्रिदिंग आणि रिलॅक्स ब्रिदिंग. सो याचा सराव तुम्ही सकाळी संध्याकाळी नियमितपणे करू शकता. खूपदा मी सांगतो की सकाळी केल्याने तर ऑफकोर्स आपलं पोट हलकं असतं, पण संध्याकाळी पण जर तुम्ही याचा सराव करणार असाल तर शक्यता जेव्हा तुमचं पोट हलकं असतं, म्हणजे साधारण आपण 5 वाजता काहीतरी खातो, सो तुम्ही 6 वाजता 6:30 वाजता याचा सराव करू शकता, जेणेकरून ही ब्रिदिंग टेक्निक्स किंवा प्रॅक्टिसेस करताना आपल्याला फुल नाही वाटणार. आपण जर स्वतः आतून थोडे लाईट असू तर अजून याचा मॅक्झिमम बेनिफिट्स, दीर्घ श्वास आपण घेऊ शकतो, सोडू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करू शकता, जेणेकरून सगळेजण या ब्रिदिंग प्रॅक्टिसेसचा सराव अगदी नियमितपणे करू शकतात आणि याचा खूप छान फायदा घेऊ शकतात. Thank you so much for watching this video.